श्री स्वामी समर्थ नमस्कार. तुम्हाला तुमच्या मुलांपासून कष्ट होत असेल, त्रास होत असेल, ते तुम्हाला त्रास देत असतील, समाजामध्ये त्यांच्यामुळे तुमची मान खाली जात असेल, त्यांना वाईट व्यसन लागलेलं असेल, वाईट लोकांच्या संगतीमध्ये असतील, खूप नकारात्मक विचार करत असतील, तुमच्याशी खोटं बोलत असतील, लपवत असतील, तुम्हाला उलट उत्तरं देत असतील, तर पालकांना खूप जास्त चिंता असते आपल्या मुलांची आणि वाईट देखील वाटतं की कसं होईल आपल्या मुलांचं, काय होईल. ह्याच्यामध्ये वयाचं बंधन नसतं. एखाद्या मुलाचं वय चाळीस असू शकतं, एखाद्या मुलाचं वय सात वर्ष, पाच वर्ष देखील असू शकतं. म्हणून यांच्याकरता अशा पालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. मित्रांनो, हा उपाय मी पहिल्यांदा सांगतोय, हा उपाय तुम्ही नक्कीच करा. हा उपाय तीन मंगळवार किंवा तीन रविवारच्या दिवशी तुम्ही करू शकता. सलग कराल तर अतिशय उत्तम, गॅप पडला तरी हरकत नाही, पुढे कंटिन्यू करू शकता. मित्रांनो, तांब्याचा एक लहान कलश तुम्ही विकत घ्या, नवीन लहानसा कलश घ्या, ज्यामध्ये भरून हिरवे मूग भरून ठेवा. वरून लाल वस्त्राने आणि लाल रंगाच्या धाग्याने तो कलश बांधून घ्या. कलश मोठा असेल तरी चालेल, लहान असेल तरी चालेल. त्यानंतर हनुमंताच्या मंदिरात जाऊन हनुमान चालीसा तो हातात ठेवून तुम्ही म्हणायचा आहे. आपल्या मुलासोबत तुम्ही जाऊ शकता. तो येत नसेल, तो अवेलेबल नाहीये, तर तुम्ही स्वतःहून जाऊन त्याच्याकरता हा उपाय करू शकता. आणि मंदिरामध्ये हनुमंताच्या समोर आपल्या मुलाच्या भवितव्याकरता, चांगलं होण्याकरता प्रार्थना करायची आहे. हनुमान चालीसा म्हणून तुम्ही तो कलश हनुमंताच्या जवळ ठेवायचा आहे आणि घरी निघून यायचं आहे, मागे वळून पाहायचं नाही. हा उपाय तुम्ही भटजींकडनं देखील करून घेऊ शकता, तो कलश त्यांच्याकडे देखील देऊ शकता. तुम्हाला जर का परवानगी देत नसतील तर खूप चांगला फरक पडेल. अनुभव नक्कीच घेऊन बघा. धन्यवाद.